नमस्कार, आपण पाहताय Vishwakarma S T D news. आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. भारत देशाचे भूतपूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होतेच, परंतु एक आदर्शवत कवी म्हणून त्यांची ख्याती संपूर्ण जगभर भारतभर आहे. भारत देशामधल्या प्रत्येक व्यक्तीने भारत देशाप्रती प्रत्येक नागरिकाचं काय कर्तव्य असायला पाहिजे, भारताप्रती त्याची विचारधारा कशा प्रकारची असायला पाहिजे, अनेक कवितांच्या मधून अटलजींनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. एक त्यांची कविता आहे, त्याच्या एक ओळ मी सांगण्याचा प्रयत्न करीन. अटलजी असे म्हणतात की सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं रुकने दूंगा, मैं देश नहीं झुकने दूंगा. अत्यंत आदर्श विचार या कवितेच्या माध्यमातून अटलजींनी प्रत्येक भारतीयांसाठी भारत देशाप्रती त्याचे विचार, आचार आणि कर्तव्य काय असायला पाहिजेत त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. की भारत देशाला सातत्यानं संपूर्ण जगामध्ये सर्वांगीण विकसित करण्याकरता, सुख शांती समाधान लाभण्याकरता, वसुधैव कुटुंबकम या भारत देशाची परिस्थिती निर्माण करण्याकरता प्रत्येक भारतीय नागरिकांना आपलं कर्तव्य परायण केलं पाहिजे, या प्रकारचा विचार स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी मांडला. हा विचार गुरु मंत्र मांडला आणि या भारत देशाला विश्वगुरु बनवण्यासाठी किंवा या भारत देशाला महासत्ता बनवण्याचा महान संकल्प करणारे अटलजींचे शिष्य म्हणजेच आत्ताचे वर्तमान भारत देशाचे एक कर्तव्यदक्ष आणि कार्यतत्पर असणारे प्रधानमंत्री, विश्वगर्व गौरव प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी या देशाला जगामधील सर्व देशांच्या मध्ये आदर्शवत देश बनवण्यासाठी, या देशाला विश्वगुरु बनवण्यासाठी, आपल्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी चोवीस तासातले सोळा तास, अठरा तास, वीस तास प्रधानमंत्री या देशाला प्रगतवान करण्याकरता आपलं योगदान देताना आपण गेले वीस वर्षापेक्षा जास्त काळ त्यांना पाहतोय. पुन्हा एकदा तिसऱ्या वेळेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री म्हणून या देशाला महासत्ता आणि विश्वगुरू बनवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या प्रयत्नांचा भाग म्हणून स्वावलंबी भारत अभियान, या स्वावलंबी भारत अभियानाअंतर्गत स्वदेशी, उद्यमिता आणि सहकारिता या त्रिसूत्रींना आदर्शवत मानून संकल्प करून या त्रिसूत्रीवर आधारित भारत देशाला महान राष्ट्र देश बनवण्यासाठी माननीय प्रधानमंत्र्यांनी संकल्प केला आणि त्याचं कार्य करत आहेत. येणाऱ्या दोन हजार तीस सालापर्यंत या देशातली संपूर्ण बेकारी नष्ट व्हावी, या देशातली बेरोजगारी मुक्त व्हा भारत देश व्हावा, या भारत देशाच्या आदर्श संकल्पनेला प्रधानमंत्र्यांनी देश पातळीवर आपला संकल्प बनवून ते कार्य करत आहेत. स्वावलंबी भारत अभियान या अभियानामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये अत्यंत उत्कृष्ट कार्य स्वावलंबी भारत अभियानाच्या सातारा जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून चालू आहे. मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सातारा राजवाड्याच्या ठिकाणी सुपनेकर हॉलमध्ये सातारा जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांची अखंड पुढील वर्षभर स्वावलंबी भारत अभियानाच्या माध्यमातून उद्योजकता विकासाच्या संदर्भामध्ये केल्या जाणाऱ्या कामाचं शाश्वत नियोजन करण्यासाठी बोलवलेल्या मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली. या मीटिंगला पश्चिम महाराष्ट्र विभागीय समन्वयक माननीय माधवजी कुलकर्णी साहेब आणि स्वावलंबी अभियानाचे विभागीय प्रकल्प अधिकारी राजेंद्र पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक संपन्न झाली. या बैठकीला स्वावलंबी भारत अभियानाचे सातारा जिल्ह्याचे समन्वयक श्रीराज दीक्षित साहेब, याच पद्धतीनं सह समन्वयक योगेंद्र सातपुते साहेब, प्रांत महिला समन्वयक सायलीताई मुतालिक यांच्या उपस्थितीमध्ये स्वावलंबी भारत अभियान सातारा जिल्ह्यामध्ये सर्व अकरा तालुक्यांच्या मध्ये असणाऱ्या सुशिक्षित युवक युवती आणि ज्यांना उद्योग क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे अशा प्रत्येकासाठी उद्योजकता विकास प्रशिक्षणावर आधारित मार्गदर्शनाचं शाश्वत नियोजन पुढील अखंड वर्षभर करण्याकरता एक उत्तम पद्धतीचा एक प्लॅन आजच्या मीटिंगमध्ये या सर्व मंडळींनी बनवला.
या मीटिंगच्या माध्यमातून पुढील वर्षभरामध्ये जो शाश्वत स्वावलंबी भारत अभियानाच्या माध्यमातून या जिल्ह्यामधला उद्योजकता विकासावरती भर देऊन स्वावलंबी भारत अभियान संपूर्ण भारत देशामध्ये कार्यरत आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत आहे, त्याच पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा कार्यरत आहे. या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये स्वावलंबी भारत अभियानाचा उत्कृष्ट कार्य, अग्रेसर कार्य आणि सर्वोत्कृष्ट रिझल्ट ओरिएंटेड कार्य सातारा जिल्ह्यामध्ये केलं जावं यासाठी सातारा जिल्ह्यातल्या या सर्व स्वावलंबी भारत अभियान सातारा जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या आजच्या मीटिंगमध्ये संकल्प करून पुढील वर्षभराचं शाश्वत नियोजन करण्यात आलेलं आहे. या मीटिंगमध्ये पुढील बारा महिन्यामध्ये सातारा जिल्ह्यातल्या अकरा तालुके, त्या तालुक्याच्या कार्यक्षेत्र विचारामध्ये घेऊन प्रत्येक जिल्हा परिषद विभाग, पंचायत समिती विभाग, गाव पातळीवरचा विभाग, ज्यांना ज्यांना उद्योग क्षेत्रामध्ये पुढे येण्याची इच्छा आहे अशा प्रत्येक तरुणांसाठी, प्रत्येक तरुणींसाठी किंवा सर्वसाधारण स्त्री पुरुषांसाठी उद्योग क्षेत्रामधलं परिपूर्ण ज्ञान, ज्याच्यामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या असणाऱ्या कर्जासाठीच्या असणाऱ्या इन्सेंटिव्ह स्कीम्स, योजना, उद्योग करायचा आहे तर उद्योजकता व्यक्तिमत्व विकसित कशा पद्धतीनं करायला हवं, उद्योग कसा निवडायला हवा, यासाठी मार्केट सर्वे कसा करावा, उद्योगासाठी लागणारे लायसन्स कुठनं लागतात, त्याच्या मशिनरी कुठं घ्यायच्या, त्याचं मार्केट कसं बघायचं, सगळ्या उद्योगाच्या सर्व संकल्पना या स्वावलंबी भारत अभियानच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक उद्योजकापर्यंत पोहोचवण्यासाठी, प्रत्येक सुशिक्षित तरुण तरुणींच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी पुढील वर्षभराचं अत्यंत शाश्वत नियोजन आजच्या बैठकीच्या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. या मीटिंगला उपस्थिती लाभली ती पुढील प्रमाणे: श्रीराज दीक्षित, योगेंद्र सातपुते, माधवजी कुलकर्णी, राजेशजी पाटील, आशिषजी शहाणे, रामचंद्रजी भोसले, सायली मुतालिक, राजेंद्रजी रेळेकर, सतीशजी जेबले, याच पद्धतीनं पद्म पद्मिनी जाधव, दुर्गाताई, याचबरोबरीनं अमित कठावळे, राजेंद्रजी काळे, अतुल शालगर, विशाल साळुंके, विजय गाडवे, शैलेंद्र सावंत, गुरुराज राऊत, पराग कुलकर्णी, जयदीप ठुशे, अमित लाड, प्रवीण गहाडगे, विघ्नेश गोहरपडे आणि संदीप दीक्षित. मी सुद्धा या बैठकीला उपस्थित होतो. ज्या ज्या सातारा जिल्ह्यातल्या युवक युवतींना, सर्वसाधारण स्त्री पुरुषांना उद्योगविषयी कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन पाहिजे याच्यासाठी साताऱ्यामध्ये न्यू इंग्लिश स्कूलमध्ये एक पूर्ण वेळ ऑफिस चालू करण्यात आलेलं आहे. या ऑफिसमध्ये स्वावलंबी भारत अभियान सातारा जिल्ह्याचे प्रकल्प अधिकारी विशाल साळुंके आपली सेवा देत आहेत. ज्यांना ज्यांना उद्योग क्षेत्राबद्दलची माहिती घ्यायची आहे अशा प्रत्येकाने प्रकल्प अधिकारी असणाऱ्या माननीय विशाल साळुंके यांना आपण संपर्क करावा, तिथं भेटावं आणि त्यांच्याकडून तुमच्या डोक्यातल्या ज्या उद्योगाच्या आयडिया आहेत, उद्योगाविषयीचे काय प्रश्न आहेत, उद्योगाबद्दलची काही शंका कुशंका आहे, उद्योगाबद्दलची काही माहिती घेण्याची आहे, अशा सगळे विषय आपल्याला विशाल साळुंकेंच्या माध्यमातून स्वावलंबी भारत अभियानामध्ये संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, महाराष्ट्रभरामध्ये कार्यरत असणाऱ्या लोकांच्या माध्यमातून आणि देश पातळीवर कार्यरत असणाऱ्या स्वावलंबी भारत अभियान यामध्ये कार्यरत असणाऱ्या मार्गदर्शकांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये उद्योजकता विकास प्रशिक्षणामध्ये एक अग्रेसर कार्य करण्याचा संकल्प आजच्या या बैठकीच्या निमित्तानं करण्यात आलेला आहे. याचा लाभ सातारा जिल्ह्यातल्या उद्योजकांनी घ्यावा अशा प्रकारचं आवाहन स्वावलंबी भारत अभियान सातारा जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या अधिक माहितीसाठी आपण विशाल साळुंके, प्रकल्प अधिकारी, स्वावलंबी भारत अभियान सातारा जिल्हा यांचा संपर्क क्रमांक मोबाईलचा मी आपल्याला सांगतो आहे. ऑफिस वेळेमध्ये आपण त्यांना फोन करून आपण त्यांच्याकडून पूर्वनियोजित भेटीची वेळ फिक्स करावी आणि आपण त्यांना जरूर भेटावं आणि या संकल्पनेला जोडावं. त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणीस त्रेसष्ट, eight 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 nine eight one nine six three हा प्रकल्प अधिकारी विशाल साळुंके यांचा नंबर आहे. आपण जरूर त्यांच्याशी संपर्क करून उद्योग व्यवसायाच्या अधिक माहितीसाठी जरूर त्यांना कॉल करावा, आपली वेळ घ्यावी आणि त्यांच्याकडून उद्योग व्यवसायासंबंधीचं मार्गदर्शन घेण्याकरता आपण त्यांच्याशी संपर्क करावा आणि स्वावलंबी भारत अभियानाच्या माध्यमातून आपण जोडून तुम्ही तुमच्या उद्योग क्षेत्रामध्ये पदार्पण करू इच्छित असलेलं तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी स्वावलंबी भारत अभियान सातारा जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, सातारा जिल्ह्यातल्या सुशिक्षित युवक युवती आणि सर्वसाधारण स्त्री पुरुषांना उद्योग क्षेत्राबद्दलची सविस्तर शून्य ते शंभर प्रत्येक विषयाची माहिती सांगणं अशा प्रकारचा संकल्प केलेला आहे. त्या संकल्पाचा फायदा सातारा जिल्ह्यातल्या नवउद्योजकांनी घ्यावा अशा प्रकारचं आवाहन या निमित्तानं केलेलं आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मी पत्रकार आणि संपादक Sandeep Dikshit, Vishwakarma S T D news. हा व्हिडिओ आपण जरूर तुमचे मित्र, नातेवाईक यांना जरूर फॉरवर्ड करा, शेअर करा आणि Vishwakarma media S T D news तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून उद्योग व्यवसायासंबंधी पुढील काळामध्ये आम्ही एक अखंड सिरीज आम्ही घेऊन येतो आहे, त्याचा लाभ उद्योग व्यवसाय करू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी उपयुक्त ठरेल. मनपूर्वक धन्यवाद, नमस्कार, खूप खूप शुभेच्छा. वंदे मातरम, भारत माता की जय.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन, रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व विटा पावडर.
कोलेस्ट्रॉल फ्री, प्रिझर्वेटिव्ह नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, M I D C Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सतरा सहाशे पंचावन्न.